ड्रम काढ रे.
आता कार्यक्रम होत होता. अय यार, मरशील बिरशील. तेवढा बघा ही.
लोकांनी लेकरं मारते बघा.
हा.
ऍक्शन का? तर मित्रांनो, नीट ड्राईव्ह करा, ओके? गाडी नीट चालवा. बिना लायसन्स असेल ह्या अजय सर सारखं चालू नका.
अरे, मला गाडी येत नाही रे.
हा, गाडी येत नाही ते तर सगळ्यात चांगलं. ओके, नीट अं, तुम्ही काय बोल
हा.
अरे, कहना क्या चाहते हो?
नमस्कार मंडळी, आज चाललो आम्ही रोहित भाऊच्या शेतामध्ये. मस्तपैकी पार्टी बिर्टी, जंगी पार्टी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, रोहित भाऊचं शेत काय करायचं रे ते?
हॅलो बघा.
काय म्हणते त्याला?
काय?
ती रोहित भाऊ शेतात काय करायचं?
नांगरायचं कार्यक्रम.
हा, कुळवायचं असते अं, ते ते पण करायचंय. ट्रॅक्टर बिक्टर घेऊन आलो, तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो, एक मिनिट. बघा, हे ट्रॅक्टर आणलंय सिद्धू भाऊचं, सिद्धू भाऊचं ट्रॅक्टर आहे. ठीक आहे. आणि रोहित भाऊ आज अं, पूर्णपणे शेत त्यांचं मोगडणार आहेत. काय सिद्धू भाऊ, मग अं, तुमचं ट्रॅक्टर आहे, मग तुमचं आता किती भाडं बिडं की काय ठरलंय मग रोहित भाऊचं?
भाडं बिडं रोहित भाऊ आपल्याला रोहित भाऊ आपल्याला नियोजन करणार आहे तर फुल
हा. हा.
पाणी बिणी आहे, दोन बाटल्या.
पाणी बिणी आहे. हा, नियोजन नेमकं तुमचं आता हा, शेताकडे गेल्यावर बघू.
चला शेताकडे.
हा, चालतंय.
चला जाऊ.
चला मग, रोहित भाऊची एंट्री झाली आहे मस्तपैकी ट्रॅक्टर मध्ये. करा चालू रोहित भाऊ जरा तुमचं उद्या.
हो का ड्रायव्हर?
अरबाज भाऊ पण आले तिकडे. हा, कसा आहे जंगी गडी? ओय हळू. ए, चला मग, चला आपण गाडीवर निघू आता.
नाही.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
चालू का? काय? अरे, मला बोलायचं होतं लागा, तो आधी म्हणून चालू करतो.
अशा पद्धतीने आम्ही अरबाज भाऊच्या गाडीवर अं, प्रस्थान केलेलं आहे रोहित भाऊच्या शेताकडे. ठीक आहे, तर मग अं, चला भेटूया मस्तपैकी रोहित भाऊच्या शेतात. मस्त जंगी पार्टी वगैरे आज ठेवली आहे.
जेवायला वाटतं.
जेवायला जायचं का? जेवायला इथे कार्यक्रम दिसताय. जाऊ द्या, आता आपल्याला रात्री खायचंय भरपूर, त्यामुळं आता निघू आपण.
आमची शाळा.
ही अरबाज सरची शाळा, श्री श्री रविशंकर महाविद्यालय धाराशिव दिसताय तुम्हाला. आणि इकडे आहे बघा आता अं, काय रे ती?
हातला देवी.
हातलाई देवी मंदिर.
वर टेकडीवर.
हा.
काय?
हा.
हा मग
तुला जावं म्हणून.
अय अरे ओ का रोहित भाऊ इस्ते फॉर्म मध्ये उगा जोशील कसलं फास्ट गेले अरे बेटे. अय अरे मरशील बिरशील ए. <laughs> दिसते ना बघा ही
लोकांच्या लेकरं मारते बघा.
भुंगा नुसतं रेस लावलाय.
त्याला म्हणते एक गाव काढतंय पण ते गावामध्ये पुढे ते आलं नाही.
अशा प्रकारे रोहित भाऊची एंट्री झाली आहे इथं. या पपईच्या शेतामध्ये थांबलो आम्ही. इथे पपया बिपया लावल्यात मस्तपैकी. इकडून सूर्यास्त व्हायला बघा छान असा.
हे म्हातारा इकडे आली की काय थांबला होतो. पुढे बघा हे रस्ता लोकाला उडल बरं का आज.
हा
ऍक्शन का. तर मित्रांनो, नीट ड्राईव्ह करा. ओके, गाडी नीट चालवा. बिना लायसन्स असेल ह्या अजय सर सारखं चालू नका.
अरे मला गाडी येत नाही रे.
हा, गाडी येत नाही ते तर सगळ्यात चांगलं. ओके, नीट तुम्ही काय बोल रहा.
हा. अशा पद्धतीने रोहित भाऊच्या शेतावर आलो आम्ही. रोहित भाऊचं शेड आहे आणि का- काय नाव आहे ते?
ट्वेंटी घबरा
ए बापरे, हे डॉन बुकायला आम्हाला.
सरळ चल. मालकाला सांगितलं उठून आपण तुला
रोहित भाऊच्या म्हशी
रोहित भाऊ ए आजा उड्या मारतो.
म्हशी आहे आणि तर रोहित भाऊचं.
उड्या मारत असं.
ए यार गप्प आहे बाबा. ओए
अरे तुला खायला आणलं इकडे.
<laughs> डॉन
घाबराले ना. अरे कसं व्हायलंय?
वासरू मस्त.
चल इकडे चल. मालकाला सांगितलं बुडू बुडू मारेल की.
रोहित भाऊचं शेत.
अच्छा फुला घरी
पोहायचं काय?
मग उड्या मारा म्हणतो पाणी सोडून
कुठलं कुठलं पाणी आला कर?
बोरच.
हम्म शेत. अशा प्रकारे मस्तपैकी बाज बीज आहे <laughs> मारतील बिरतील बाज मस्त. रोहित भाऊच्या शेतात आज नुसतं ताणून द्यायचं आहे मस्तपैकी.
सरळ झोपू दे.
<laughs> का आपलं मटेरियल काढ की.
नाईट, गुड नाईट दोस्तानो. लवकर झोपा जावा, लवकर उठत जावा.
<laughs> शेतातला बघा सीन कसला क्लास आहे मस्तपैकी.
माझा काढ.
ती कुठला पिक्चर? कसं झोपले?
खाऊन झोपलो म्हणून बरं का.
काय आणली? अरबाज भाऊ कडून पार्टी आहे वडापावची स्पेशल.
माझ्याकडून पार्टी आहे, पार्टी आहे सगळ्याला. मिरच्याच खावा फक्त तुम्ही.
रोहित भाऊच्या गावातला वडापाव बघू.
एंट्री करतो रोहित एंट्री ती.
हो, रोहित भाऊची एंट्री झाली इथे अशा पद्धतीने.
ए आधी खाई ड्रम काढ रे.
ओए! <laughs> आता कार्यक्रम होता आता. ही गँग आल्या.
टायमाला येतो ना रे, कुठे टायमाला येतो ना तुम्ही?
ओय सिद्धू भाऊ, हिरोईन, सिद्धू भाऊची हिरोईन
ए, इकडे तू.
माझी साईल एक लाख काय?
काय? सायली. अय सायली कोण? सिद्ध्या, सिद्ध्या व्हिडिओ मध्ये आले बर का, व्हिडिओ मध्ये आले बर का.
ए जा रे खायला.
<laughs> आता सिद्धू डॉन बिचारा जनावराला मारायले.
ए काके जा जिल्हा.
पाय बाबा घालायचं पायपावर.
आधी खाऊन घ्या रे, गरम आहे.
रोहित नागरगोजेश्वर या ठिकाणी ट्रॅक्टर चालवताना,
हम्म, तुला दोन झाले.
अरबा सर वडापाव डिस्ट्रीब्युशन करताना.
आमची वाडा लाव. हे तुझं दोन.
मला बी घ्यायच्या व्हिडिओ राहू दे, आजच राहू दे.
तू काय तर कागद दिलं कुठं आहे का?
हे देठे सर आपले.
उघडायचं रे, उघडायचं.
<laughs> कसं आले, कसं आले, कसं आले?
काय पाव खाऊन संपायचं नाही ना, सगळंच काढ बाहेर.
ए घ्या रे सर, चला.
अरे केळ्या बाहेर काढ रे. ऐकत नाही रे.
एक दिवस तुला कळतं का रे?
वडे घे.
काय सीन क्लास आहे रे.
आपण क्लास लोक आहो.
अय
काढू देतो बाहेर.
अय, यायला मला मला
घरी पाव. आता मोबाईल ठेवू.
कुठं तोंड पुसायले काकी? अजून अजून
रे बाबा.
यायला
काय करत नाही रे,
ये क्रांती.
मला घाबरते का नाही?
ए, यायला बरं. पै पै बाहेर हातरते तिथं.
आता आपण निघालेलो आहोत आंब्याच्या शोधात.
हा, आंब्याच्या शोधात. हा, आंबे आंब्या सीझन आता, आंबे बघावं लागतील कुठं तरी.
प्रसिद्ध ताजे तवान.
रशेल. रोहित भाऊ शेत मोगडताना. हे गँग.
पुढं करायला सांगायचं मला मला नंतर लय दुःख वाटतं या ऐक की तुला तेवढंच पाहिजे काय ते बीप आवाज येईल बरं का.
भूत कसली दिसायली ती बाहेर.
मेरे अक्रोड मेरे अक्रोड
एक कोटीला आहे. एक एक कोटी नाही, चार कोटी. अक्रोड बे.
छे छे कोटीचे अक्रोड आहे, सहा सहा कोटी रे जोड आहे जोडीन द्यायचं पण जोडीन द्यायचं. हा, एकानं काय करतो
अरे एक ठेवलं तर कमाल नंतर.
आणि हुंड्याचं कसं आहे माहिती आहे का, उठून साईज पडली त्याचा रेट कळतो त्यांना. मस्त दिसला मोठा काय
एक्सपिरियन्स कलर कलर आहे, एक कलर एकच मिळणार पण शेड चेंज होणार, शेड शेड चेंज होणार. मला नंतर लय पैसे लागणार ह्याला ह्याला घेऊन जा.
मॅच लवर
पडले की विकेट? दोन विकेट पडल्या का? बहुत कधी गेला?
ते होय, रोहित मग गेला. विराट कोहली फॅन आहेत बरं काही. R C B. अय काक्या, अय काक्या, कसं उभारले बघा माग. अय फसलं काय रे?
ठीक आहे. महाराष्ट्रात अजितदादा गटाला एकही जागा नाही. अजितदादा गट
तो ओरडा कसलं ओरडला येडवली
तेव्हा काय ज्या होत विजया होत टँडी होत
येड सगळी गांड होती सगळी. हीच आहे ती सीन.
कोण रे
गँग्स ऑफ वासेपूर इथे एंट्री झाली आहे मस्तपैकी. गाड्या बिड्या निसत्या जंगी नियोजन आहे. अरे अरे
आवाज करणं कॅम्पला पटकन मेसेज कर, दहा मिनिटांनी सगळ्यांनी ऑनलाईन या म्हणून. मग घेऊन उचलायला पाहिजे रे.
मग येणार होते बेटा त्या दिवशी.
कधीच पुढे येत नाही, कधी कधीच पुढे येत नाही.
इथं मस्तपैकी कांदा बिंदा चालू आहे, कांदा बिंदा कापाय चालू आहे. नानी डॉनचे ऍक्शन. कात्या किंग, कोयता किंग
देतो की अरे हाय इथं डबडं रे.
<laughs> मारतील बिरतील बाबा.
आणि जरा बघ बरं पाऊस सोन्याने पोहे वाटतं रे.
रोहित बुवा अरबा सर कांदा कापायलेत.
बस.
अशा पद्धतीने कांदा बिंदा चिरून झालाय.
पाणी होते
भाजीला चालू करायचे. चिकन बिकन आणले.
पोरं देते ती.
थोडं पाच मिनिटं
हा तर आपापला ग्रुप बनव दुसरा.
डन भैया.
आता मस्तपैकी झोपायचं नियोजन केलंय. सिद्धू भाऊचं तर काय अजून झालेलंच नाही.
चढ चढ चढ, ह्यांच्यावर चढ, ह्यांच्यावर चढ, सगळ्यांच्यावर चढ, चढ ह्यांच्यावर.
ते अरबाज भाऊ झोपले. आपला हात गँग येतो ना फक्त.
गप.
सिद्धू भाऊचा डॉगी.
गप, अजिबात नाही, तोंडच घालत नाही कधी. बुक्की बुक्की घाल ना, बुक्की घाल, बुक्की घाल, बुक्की. खाली बस, असा खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. तुला इकडे बस, खाली बस, खाली खाली बस, खाली बस.
आता मस्तपैकी सकाळ झाली आहे, झोपा बिपा झाल्या सगळ्याच्या. आता परतीच्या वाटाला निघायचं. भांड्या बिंड्या आवरावरी चालू आहे. हे बघा, ही डेटे अजून झोपली. चला मग काहीच असंच व्हिडिओ बघत जाऊ आपले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनला दाबा. धन्यवाद. अरबाज भाऊ हातरून पांघरून आता ना. <laughs> चला बाय.